मित्रांनो, 2014च्या निवडणुकीत देशात ज्याप्रमाणे नरेंद्र मोदींची लाट आली होती, त्याचप्रमाणे maval तालुक्यात गेल्या 3 ते 4 वर्षापासून सुनील शेळके नावाची लाट आली आहे. अण्णा, ज्या प्रकारात तुम्ही मावळमध्ये कामांचा धडाका लावलाय, पण एवढ्या कामामध्ये किंवा सामाजिक तुम्ही जे उपक्रम घेतले त्यामध्ये कुठेही तुम्ही जाहीरपणे असं म्हटलं नाही की मी 2019ची निवडणूक लढवणार आहे. एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगूनच टाका, अण्णा निवडणूक लढवणार आहेत की नाही? तुम्हाला वाटतंय जनता तुम्हाला स्वीकारते?
100%.
पक्ष स्वीकारतोय?
100%.
पक्षाकडून तिकीट भेटेल?
का नाही भेटणार?
जर सुनील शेळकेंना तिकीट भेटलं नाही तर अपक्ष लढवणार की इतर कुठला पर्याय तुमचा?
भारतीय जनता पार्टी कुणाची मालमत्ता नाही आहे, ती कार्यकर्त्यांची पार्टी आहे.
बरोबर.
नाही थांबव मी असं म्हणत नाही, पण त्यांना 2 टर्म संधी मिळाली, माझ्यासाठी त्यांनी 1 टर्म द्यावी.
दुसरीकडे तुम्ही शरद पवारांची जाऊन भेट घेताय, उद्धव ठाकरेंची ठाकरे परिवाराकडे जाऊन भेट घेताय, पण हे काय राजकारण चालू आहे?
आणि ज्यावेळेला माझ्या पक्षाचे दरवाजे मला बंद होतील त्यावेळेला मी जनतेला आणि कार्यकर्त्यांना विचारून, माझ्या पक्षश्रेष्ठींना विचारून निर्णय घेईन ना.
आणि दुसरा एक आरोप तुमच्यावर गांभीर्याने होतो की तुम्ही मुलांना पगारी कामाला ठेवून काम करून घेता. काय सांगता?
कार्यक्रम
पक्षाने अन्याय केला तर काय? अण्णा, 2019च्या निवडणुकीत मावळामध्ये शेळके विरुद्ध भेगडे अशी लढत होण्याची चिन्ह दिसतात.
पण भेगडे आणि शेळके अशी जर समोर कधी जर निवडणूक झाली तर 50% भेगडे माझ्या पाठीशी असतील.
पण शेळके साहेब, ज्या प्रकारात तुमच्या कार्यक्रमांना तुमच्या पक्षापेक्षा खासदार बारणे साहेबांची हजेरी जास्त असते, त्यावरून काय समजायचं?
की मला तिकीट का नाही भेटणार तुम्ही सांगा,
का दिलं पाहिजे सुनील शेळकेंना तिकीट?
का नाही दिलं पाहिजे?
कोणती कामं आहेत अशी की ज्याच्यावरती सुनील शेळकेंना तिकीट दिलं पाहिजे?
कुठलं काम केलं पाहिजे मी तिकिटासाठी?
किंवा सुनील अण्णा शेळकेंचा भाजपमध्ये एक गट तयार झाला, सुनील शेळके पैशाचा वापर करतोय म्हणून ही सगळी कामं करतोय असा आरोप होतो. पक्षाची कुठली कामं करता तुम्ही?
आणि जर माझ्यावर कोणी असे आरोप करत असेल तर असल्या आरोपांना मी भीकसुद्धा घालत नाही.